स्वामी समर्थ अदृश्य हाक. अक्कलकोटच्या वाळवंटी वाऱ्यात एक वेगळीच कुजबूज होती. ती ना मंत्राची, ना आरतीची, ती होती मनातून उठलेल्या प्रश्नांची. लोक म्हणायचे, स्वामी समर्थ सर्व प्रश्नांची उत्तरं देतात, पण ही कथा त्या प्रश्नांबद्दल आहे जी लोक विचारायलाच घाबरतात. ही कथा चमत्कारांची नाही, तर अंतर्मनातील बदलांची आहे. ही कथा त्या क्षणांची आहे जेव्हा देव माणसाला भेटतो आणि माणूस स्वतःला ओळखतो. नाव होते अद्वैत, वय 30च्या आसपास. शहरातला सुशिक्षित तरुण, काम डेटा ॲनालिस्ट, आयुष्य व्यवस्थित, पगार वेळेवर, घरात सर्व सुखसोयी, तरीही मनात एक रिकामेपण. सकाळी उठल्यावर आरशात पाहिल्यावर प्रश्न पडायचा, हेच का आयुष्य? अद्वैत दैवाला नाकारत होता, पण स्वीकारतही नव्हता. त्याच्या मते श्रद्धा ही भावनांची सोय होती. विज्ञानाने सर्व स्पष्ट केले होते असे तो मानायचा. पण एका रात्री झोपेच्या सीमारेषेवर असताना त्याने एक स्वप्न पाहिलं. स्वप्नात एक वृद्ध पुरुष, दाढी वाढलेली, डोळे करारी, मात्र चेहऱ्यावर विलक्षण करुणा. तो वृद्ध काही बोलला नाही, फक्त पाहित राहिला आणि अद्वैत जागा झाला. त्या दिवशी त्याच्या मनात अक्कलकोट हे नाव वारंवार घुमत राहिले. अद्वैतने स्वतःशीच हसत म्हटले, स्वप्न म्हणजे मेंदूची खेळी. पण ऑफिसमध्ये काम करत असताना स्क्रीनवर आकडे नाचत होते, त्यात अक्कलकोट दिसत होते. मित्रांसोबत कॉफी घेताना कुणीतरी सहज बोलून गेले, अक्कलकोटला गेलो होतो. घरात TV लावला तर कुठल्या तरी चॅनलवर स्वामी समर्थांचे नाव. हा योगायोग होता की संकेत? त्याने नाकारायचा प्रयत्न केला, पण मन कुठेतरी ओढ घेत होतं. शेवटी एका शनिवारी रविवारी कुणाला न सांगता तो ट्रेन पकडून निघाला. फक्त पाहून येतो, स्वतःला समजावत. अक्कलकोटला उतरल्यावर पहिल्यांदा जाणवले ते शांततेचे वजन. गर्दी होती तरी आत कुठेतरी मौन दाटलेले. मठाच्या बाहेर भिकाऱ्यांची रांग, विक्रेत्यांचा आवाज, घंटानाद, सगळं असूनही अद्वैतच्या मनात एक शांत वाळवंट. तो दर्शनासाठी रांगेत उभा राहिला. डोळ्यांसमोर स्वामींचा मुखवटा नव्हता, होते ते फक्त स्वप्नातील डोळे. दर्शन झाले, काही विशेष घडले नाही, आणि तरीही काहीतरी तुटले. मठाबाहेर येताना एक वृद्ध भिकारी त्याला म्हणाला, बाळा, भूक लागली आहे. आवाजात मागणी नव्हती, होती फक्त कबुली. अद्वैतने खिशात हात घातला, सुट्टे पैसे दिले, पुढे निघून गेला. पाच पावले चालतात त्याच्या मनात टोचले, तू पैसे the less, पण भूक ऐकलीस का? तो परत फिरला. भिकारी तेथे नव्हता. त्या जागी फक्त एक त्या जागी फक्त एक ओळीचा फलक, इथे काहीही कायम नसते. मठाच्या मागच्या बाजूला एक जुनी विहीर होती. तिथे एक साधक बसलेला, डोळे मिटलेले. अद्वैत त्याच्याजवळ बसला. खूप वेळ कोणीच काही बोलले नाही. शेवटी साधक म्हणाला, प्रश्न विचारायचा असेल तर आधी तो स्वतःकडे आहे का पहा. अद्वैत गोंधळला. मला काही विचारायचं नव्हतं, तो म्हणाला. साधक हसला, मग इथे आलास कशाला? त्या प्रश्नाने अद्वैत गप्प झाला. रात्री मठाजवळच्या धर्मशाळेत अद्वैत झोपला. मध्यरात्री अचानक जाग आली. बाहेर कोणीतरी चालत असल्याचा आवाज. दार उघडले. समोर तोच वृद्ध, स्वप्नातील. तू मला बोलावलं नाहीस, वृद्ध म्हणाला, पण तरी मी आलो. तुम्ही कोण? अद्वैतचा आवाज थरथरला. वृद्ध हसला. तू ज्या प्रश्नापासून पळतोस त्याची उत्तरे. क्षणात तो अदृश्य झाला. सकाळी अद्वैतला शंका होती, हे स्वप्न की जागेपणी घडले? पण उशीखाली एक लहानसा राखेचा तुकडा होता. त्याच्या मनात एक स्पष्ट भावना, हा प्रवास बाहेरचा नाही, आतला आहे. आणि इथूनच सुरू होते खरी कथा. अद्वैत सकाळी उठला तेव्हा मन अस्वस्थ होते. काल रात्री घडलेले स्वप्न होते की वास्तव, हा प्रश्न त्याच्या डोक्यात घोळत होता. पण उशीखालचा राखेचा तुकडा पाहताच त्याचा श्वास थांबला. हा केवळ भास नव्हता. तो मठात पुन्हा गेला. यावेळी दर्शनासाठी नाही, उत्तरांसाठी. मठाच्या कोपऱ्यात एक तरुण सेवेकरी भांडी घासत होता. अद्वैत त्याच्याजवळ थांबला. इथे स्वामी समर्थ कधी भेटतात? अद्वैतने थेट विचारले. सेवेकरी हसला. जेव्हा आपण स्वतःला भेटतो तेव्हा. हे उत्तर ऐकून अद्वैत चिडला. सगळे अशीच कोडीच का बोलता? थेट उत्तर द्या ना. सेवेकरी शांत म्हणाला, थेट उत्तर ऐकण्याची तयारी असती तर तुम्ही इथे प्रश्न घेऊन उभे नसतात. सेवेकरी शांतपणे म्हणाला, थेट उत्तर ऐकण्याची तयारी असती तर तुम्ही इथे प्रश्न घेऊन उभे नसतात. अद्वैत निघून गेला. पण आत कुठेतरी पहिली भेग पडली होती त्याच्या अहंकारात. दुपारी मठाजवळ अन्नछत्र होते. अद्वैत तिथे जेवायला बसला. त्याच्या कपड्यावरून, बोलण्यावरून तो बाहेरचा, शिकलेला माणूस वाटत होता. जेवण वाढणारा स्वयंसेवक चुकून त्याच्यावर भाजी सांडतो. सभोवतालचे लोक पाहू लागतात. अद्वैत उभा राहतो, रागाने तोंड बघतो. पण अचानक त्याला काल रात्रीचे शब्द आठवतात. तू ज्या प्रश्नांपासून पळतोयस. तो गप्प बसतो. स्वयंसेवक माफी मागतो. अद्वैत शांतपणे म्हणतो, काही हरकत नाही. त्या क्षणी त्याच्या आत काहीतरी बदलते. अपमान सहन केल्याने त्याला हलके वाटते. दूर कुठेतरी घंटानाद होतो.
संध्याकाळी अद्वैत मठाच्या मागील भागात फिरत असतो. अचानक वीज जाते, अंधार. लोक गोंधळतात, कुणी ओरडते, कुणी घाबरते. अद्वैतचे मनही अस्वस्थ होते. त्याला सगळे नियंत्रणात हवे होते, नेहमीसारखे. तेवढ्यात एक लहान मुलगा रडत रडत त्याचा हात धरतो. काका, मला आई सापडत नाही. त्या क्षणी अद्वैतचे सगळे नियोजन, लॉजिक, विचार थांबतात. तो मुलाला जवळ घेतो. घाबरू नकोस, आपण शोधू. काही वेळातच आई सापडते. ती रडत अद्वैतच्या पायावर डोकं ठेवते. अद्वैत हादरतो. पहिल्यांदाच त्याला समजते, नियंत्रण सुटले तरी करुणा उरते. रात्री तो पुन्हा त्या विहिरीजवळ येतो. तोच साधक तिथे बसलेला. 3 परीक्षा झाल्या, साधक म्हणतो. मला कोणी सांगितलंच नव्हतं परीक्षा आहे, अद्वैत म्हणतो. साधक हसतो, जी सांगितली जाते ती परीक्षा नसते. पुढे काय? अद्वैत विचारतो. साधक विहिरीकडे बोट दाखवतो, स्वतःकडे बघ. अद्वैत पाण्यात पाहतो. त्याला स्वतःचा चेहरा दिसत नाही, फक्त अस्वस्थता. डोळ्यात पाणी येते.
आता काही क्षणांसाठी संपूर्ण जग थांबवा. मोबाईल, विचार, चिंता सगळं बाजूला ठेवा. फक्त तुम्ही आणि स्वामी समर्थ. हळूच श्वास आत घ्या आणि हळूच श्वास सोडा. पुन्हा श्वास आत आणि बाहेर. प्रत्येक श्वासाबरोबर मन शांत होत आहे, हृदय हलकं होत आहे. आता मनात कल्पना करा, अक्कलकोटाची पवित्र भूमी, शांत वातावरण. समोर वटवृक्षाखाली एक तेजस्वी स्वरूप बसलेलं आहे. डोळ्यांत करुणा, चेहऱ्यावर अपार शांती. ते स्वरूप म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. ते तुमच्याकडे पाहत आहेत आणि मंद हसत आहेत. स्वामी म्हणत आहेत, तू खूप थकलायस, आता विश्रांती घे. तुला सगळं झेपेल का याची चिंता करू नकोस, मी आहे. आज फक्त माझ्या नावात विसावा. आता माझ्या आवाजासोबत मनात किंवा मोठ्याने म्हणा,
ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. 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 ॐ श्री स्वामी समर्थाय नमः.
ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः.